आणि तीन पाच.
पाणी बाहेर लागलं.
दगड फेका एक.
तीन तीन मोठीले पाणी ऐकत नाही म्हणे.
दोनले तर बदलं नाही, आज तीन टाकले तिसरी. आता पाहू आता तीन लावायचे आता संध्याकाळी.
मुश्किल हो रे मला पाणी ते काही जमणार नाही ते.
राम राम.
राम राम. काय म्हणतो कोकरे दादा, बरं आहे ना?
बरं आहे सध्या तर.
<laughs> बाबा नमस्कार.
नमस्कार.
मी Atul Thombare, जलसंशोधक, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी मधुकर बाबांना पॉईंट दिला होता 22 नोव्हेंबरला विहिरीसाठी आणि त्यांना पाणी लागलेलं आहे. आज पाणी किती लागलं आहे? हे विहिरीचं काम चालू आहे, जवळजवळ 25 फुटावर पाणी लागलं आहे. आज त्याने 3 मोटरी टाकल्या आहे पाणी उपसण्यासाठी, तर ते पाणी उपसलं जात नाही आहे. त्यांचं काम अपूर्ण राहण्याच्या मार्गावर आहे. आता आपण बाबांना विचारू की त्यांना काय वाटतं. बरं बाबा, तुमचं नाव, गाव?
माझं गाव टाकळी पिंपरी.
हां, पॉईंट कोण दिलं होतं तुम्हाला?
पॉईंट Atul Thombare दिलेला होता.
बरं, काय सांगितलं तुम्ही तुम्हाला?
तुम्ही सांगितलेलं होतं की बा 22-23 फुटावर पाणी लागेल आणि खाली
हां, 45 फुटावर एक झरा आहे.
45 फुटावर झरा आहे.
हां
तर त्याच्या अगोदरच आम्ही काल 2 मोटारी सुरू केल्या होत्या.
हां,
तर 2 मोटारीसुद्धा पाणी कमी झालं 2 मोटारीमुळे.
हां हां हां, असं आहे का?
तर आज तिसरी टाकलेली आहे. हां, तर आज सुरू करणार आहे.
बरं, पाणी लागल्यावर तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय म्हणाला? एक
आनंदच वाटतोय.
आनंद वाटतोय ना? बरं कोकरे दादा, तुम्हाला पण मी पॉईंट दिला होता मागच्या वर्षी जूनमध्ये.
जूनमध्ये 20 तारखेला.
हां, तर पाणी तुम्हाला किती लागलं होतं, कसं लागलं होतं, किती फुटावर लागलं होतं?
पाणी आपलं ज्या तुम्ही सांगलं तुम्ही ना त्या याच्यावर लागलं ते, म्हणजे 270वर पाणी लागलं ते बरोबर.
हां हां हां,
आणि आपण 3.25 केला दिले, 4.5 इंच पाणी लागेल आपल्याला.
असं आहे का? बरं बरं, आता कसं चालतोय बोर?
आता तर नॉनस्टॉप आहे रात्रंदिवस.
नॉनस्टॉप आहे ना?
हो.
तुमची कपाशी जिवंत झाली होती त्यावेळेस. हां, अभिनंदन तुमचं.
एकदम.
हां, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.